हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Buried. Buried हा बरीचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. बरीडचा मराठीत अर्थ मृताला पुरणे, जमिनीत पुरून ठेवणे, दडवून ठेवणे, लपवणे, झाकले जाणे किंवा पूर्णपणे संपुष्टात आणणे होत आहे. बरीडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He buried the box in the garden. दुसरा वाक्य आहे, We buried the general with full military honours. तिसरा वाक्य आहे, He buried his face in his hands. चौथा वाक्य आहे, I buried myself in studies.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.